श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा हा आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी असा दिवस असतो. येत्या बघा 10 जुलैला म्हणजे जुलै महिन्याच्या 10 तारखेला गुरुवार आहे. 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत महिलांनो आत्तापासूनच आपल्याला अतिशय प्रभावी आणि खूप आपल्याला लाभ देणाऱ्या अशा सेवा करायच्या आहेत. कोणी 21 दिवसांची सेवा करतं, कोणी 11 दिवसाची सेवा करतं. तर बघा मी आज तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. गुरुपौर्णिमा 2025 या दिवसापर्यंत आपल्याला 21 दिवसांची स्वामींची सगळ्यात प्रभावी सेवा कशी करायची की ज्यामुळे इच्छापूर्ती 100% होईल, मनामध्ये कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर काही अडचणी समस्या चाललेल्या असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल. बघा आपले स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतात आणि जे त्यांची सेवा करतात त्यांची तर ते साथ कधीही सोडत नाहीत. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. खूप प्रभावी अशा सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता 21 दिवसांची सेवा म्हणजे बघा 20 जून म्हणजे येणारा जो शुक्रवार आहे, शुक्रवार 20 जूनपासून जर तुम्ही सेवा सुरू केली तर बरोबर 10 जुलै गुरुवारी 21 दिवस पूर्ण होतात. अशी ही 21 दिवसांची सेवा असते. सेवा काय, नियम काय, सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते सेवा केल्याने काय होणार आहे. ही सेवा आहे ना, ही तुम्ही आत्ता करा, त्याची परतफेड जी आहे ती तुम्हाला स्वामी कधी ना कधी नक्कीच देतील. आपल्या आयुष्यात बघा माणूस म्हटलं म्हणजे आपल्या आयुष्यात सुख येतात, सुखानंतर दुःख येतात, दुःखानंतर परत सुख येतं, पण हे आपलं चालूच असतं. कष्ट आपल्याला करायचेच आहेत, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला अध्यात्माची गरज पडते. काही सेवा आपल्याला कराव्या लागतात, म्हणून आपल्याला अशा शुभ वेळेस जर काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होऊ शकतो. तर बघा ही सेवा स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही करू शकतं, त्यासाठी असे काही नियम नाही. बघा ही स्वामींची सेवा जर तुम्ही केली तर अशक्यमधली गोष्टसुद्धा शक्य होते. जे मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती पूर्णच होत नाही आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही जी सेवा सांगणार आहे सगळ्या समस्यांवर अडचणींवर 100% मार्ग मिळवून देणारी अशी ही सेवा आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करणार आहे तर त्यामुळे नक्कीच बघा. तुम्हाला फक्त माझी विनंती आहे, सेवा करायची इच्छा असेल तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, तुमच्या सगळ्या शंका ज्या आहेत त्या दूर होतील. आता आपल्याला माहिती आहे की 10 जुलैला गुरुवार आहे आणि बघा गुरुवारीच या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे, तर त्यामुळे नक्कीच हा या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. या दिवशी महाराजांसाठी केलेली सेवा कधी पण वाया जात नाही.
आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, 21 दिवसांची आहे. तुमच्या मनातली इच्छा बघा, कुठली पण गोष्ट आहे ना ती तुम्ही संपूर्ण मनाने अतिशय श्रद्धाने करा, जर त्याचा जास्त फायदा होतो. उगाचच कोणीतरी बळजबरी सांगितले, मनामध्ये नाही भाव करायची सेवा, असं केलं तर सेवेचा उपयोग नाही. म्हणून बघा, तुमच्या मनापासून इच्छा पाहिजे तर तुम्ही सेवा करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनापासून करा. आता ही सेवा मी तुम्हाला सांगितले की 20 जूनपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत 10 जुलैपर्यंत बरोबर 21 दिवस सेवाची आहे तर ती पूर्ण होत असते. आता 21 दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे बघा फार काही नाही, मनामध्ये आपल्याला छान ठरवायचं आहे की मला ही सेवा करायची आहे. आपल्याला माहिती आहे की सेवा जी आहे ती शक्यतो आपण संकल्पयुक्त करतो. आता संकल्प म्हणजे महिलांनो फार मोठी गोष्ट असं काही नाही आहे. आपल्याला फक्त जवळपास स्वामींचं केंद्र असेल तर तिथं तुम्ही नारळ, खडीसाखर घेऊन जा. स्वामींना जे काही मनामध्ये आहे ते तुम्ही अगदी मनापासून सांगा. सगळं काही अगदी आपण जसं आपल्या आई वडिलांना मनापासून सगळं सांगतो, मनामध्ये जे आहे ते तसं आपल्या स्वामींना सांगायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ही सेवा करते, ही निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि मला तेवढी ताकद द्या सेवा करण्याची, हे आपल्याला मागणं घालायचं आहे. ठीक आहे, तुम्ही काही मागणं नाही घातलं तरी पण चालेल, पण स्वामींना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आहे. जर जवळपास स्वामींचं केंद्र नाही तर घरी तुमच्या स्वामी समर्थांचा फोटो असेल, देवासमोर तुम्ही आपले देव सगळे असतात त्यांना नमस्कार करा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवा, फूल अर्पण करा, नमस्कार करा, दिवा अगरबत्ती लावा आणि मनामध्ये जे काही आहे ते तुम्ही सांगा, प्रार्थना करा. यालासुद्धा संकल्प म्हटलं जातं. आणि संकल्प रोज करायची गरज नाही आहे. बघा, तुम्हाला अगदी देवासमोर ना नेहमी बसून काहीतरी मागितलंच पाहिजे असं नाही आहे. आपण देवाकडे मागतो बरोबर, पण देव जे आहे, आपले स्वामी जे आहेत, जेव्हा ते द्यायचं ते योग्य वेळेतच देत असतात. कितीही तुम्ही काहीही करा पण योग्य वेळेत मिळतं. म्हणून नेहमी देवासमोर रडगणं गाण्यापेक्षा तुम्ही एकदा फक्त तुम्ही मनापासून प्रार्थना करा, जे काही मनामध्ये आहे ते सांगा आणि सेवेला सुरुवात करा. सेवा मनापासून करा. आता 21 दिवसाच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा 11 माळी, एक माळ म्हणजे 108 अशा 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दुसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. स्वामींचा सगळ्यात प्रभावी, सगळ्यात शक्तिशाली असा मंत्र म्हणजे तारक मंत्र. 11 वेळेस स्वामींचा तारक मंत्र अशक्यही शक्य करतील स्वामी. मग तुम्ही तारक मंत्र म्हणताना रोज एक ग्लासभर पाणी भरून ठेवा, ते समोर ठेवा आणि त्या पाण्याकडे बघून तुम्ही जर तारक मंत्र म्हटलं त्याच्यावर किंवा उजवा हात ठेवा आणि तारक मंत्र म्हणा आणि नंतर ते पाणी घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. यामुळे घरातल्या व्यक्तींना काही नजरबाधा वगैरे लागल्या असतील तर त्या निघून जातात. एक ताकद आपल्यामध्ये येत असते. कुठलीही गोष्ट जी आहे ती अगदी आपण मनापासून करायला लागतो. तारक मंत्रामध्ये खरंच खूप ताकद आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अजून महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ. स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय आहेत. संपूर्ण रोज एक अध्याय बघा, एक पारायण म्हणजे संपूर्ण पुस्तक, संपूर्ण ग्रंथ तुम्हाला एका दिवसात वाचायचा असतो. असं आपण 21 दिवसांची सेवा करणार आहे. म्हणजे 21 पारायण 21 वेळेस संपूर्ण ग्रंथ आपला वाचून होणार आहे. ठीक आहे, कळलं तुम्हाला? रोज एक अध्याय नाही म्हणत मी, 21 अध्याय आहेत ते रोज संपूर्ण ग्रंथ वाचायचा. 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, ते एक पारायण होतं. तर ही सेवा आहे. या संपूर्ण सेवेला म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप 11 वेळेस, तारक मंत्र आणि स्वामी चरित्र संपूर्ण ग्रंथ हे संपूर्ण तुम्हाला वाचायला 1.5 तास लागतो. ठीक आहे. तसेच तुम्हाला रोज संपूर्ण अध्याय वाचणं जमत नसेल तर तुम्ही बघा 7 म्हणजे बघा 7 दिवसामध्ये एक पारायण म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत 3 पारायण किंवा 3 दिवसामध्ये एक पारायण म्हणजे 21 अध्याय. तुम्हाला जसं जमेल तसं म्हणजे 21 तारखेपर्यंत म्हणजे बघा 10 जुलैपर्यंत आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढे जास्त पारायण तुम्हाला करता येतील तसं करा. दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी 12 ते 12:30 मध्ये आपल्याला सेवा करायची नाही आहे. हे आपण स्वामी सेवेमध्ये हा एक नियम पाळत असतो. काही तुम्हाला असे छोटे छोटे नियम पाळायचे आहेत. भरपूर लोक आहेत ज्यांनी 21 दिवसांची सेवा केली आणि सेवा सुरू असताना 21 दिवसाच्या आतच त्यांना 2 ते 3 दिवसातच अनुभव आलाय, त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. बऱ्याचशा अडीअडचणी असतात त्या बघा जशा सेवेला लागतो तशा काहींच्या पूर्ण होतात. काहींना सेवेला बसल्या बसल्या त्रास होतो, घरामध्ये भांडणं होतात, सेवा करायची इच्छा होत नाही, चिडचिड होते. हे का तर आपले प्रारब्धाचे भोग असतात. कारण काही सेवा ज्या आहेत ते आपण जे पाप केलेत कळत न कळतमध्ये त्याचं म्हणजे त्याच्यासाठी त्या सेवा रजू पडतात आणि त्यानंतर मग आपल्याला त्याचं पुण्य मिळायला लागतं. पण लक्षात ठेवा, 21 दिवसांची ही सेवा खरंच कधीच वाया जात नाही. मूलबाल न होणं, नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही, नवरा बायकोचं जमत नाही आहे, काहीही अडचणी असतील तरीही सेवा करा. 100% या सेवेने तुमच्या समस्या सुटतीलच. असाध्य गोष्टीसुद्धा साध्य होतील, इतकी ताकद या सेवेमध्ये आहे.
गुरुपौर्णिमेच्या सेवा खरंच खूप महत्त्वाची आहे. जशी जमेल तशी सेवा करा, नामस्मरण करा. संकल्पयुक्त सेवा शक्यतो घरात केली पाहिजे. तसेच आपल्याला सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करायची गरज असं काही नाही आहे. हा नियम तुम्ही नाही पाळला तरीही चालतो, पण मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. तुम्ही सेवेला लागाल गुरुपौर्णिमेपर्यंत अजिबात घरामध्ये मांसाहार शिजणार नाही याची काळजी घ्या. तसेच ही सेवा करताना आपण परान्नसुद्धा टाळायचं आहे. परान्न म्हणजे दुसऱ्याकडून काहीही खायला घ्यायचं नाही. आपण बाहेरून विकत आणलं तरीही विकत आणलं तर ते चालेल, पण दुसऱ्यांच्या घरचं अन्न आपण खायचं नाही. हा एक नियम तुम्ही ही सेवा करताना पाळायचाच आहे. आणि ही सेवा करताना तुम्ही अगदी मनापासून स्वामींवर विश्वास ठेवून अगदी भक्तिभावाने ही सेवा सुरू करा. बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव पाहायला मिळेल, कारण स्वामी हे नेहमी आपल्यासोबतच असतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.